सोलापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये एका क्षुल्लक कारणावरून भावानेच भावावर प्राणघातक हल्ला केला आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ या ठिकाणी ही घटना घडली आहे. नेताजी लक्ष्मण मोरे वयवर्ष 50 हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतात काम करून हातपाय धुवत होते, तेव्हा त्यांचा सख्खा भाऊ तानाजी मोरे त्या ठिकाणी आला. यावेळी त्याने दोघांच्या शेतामध्ये समाईकमध्ये बसविलेले MSCB चे खांब आहेत. या खांबाला ताण दिला असून त्यासाठी 1000 रुपयांचा खर्च आला आहे. हे पैसे मी भरले असून त्यातील निम्मे पैसे तू दे अशी मागणी मोठा भाऊ नेताजीकडे केली. त्यावर नेताजी यांनी तानाचे पैसे देण्यास नकार दिला. यानंतर या गोष्टीवरून त्या दोघांमध्ये वाद झाला. तेव्हा तानाजी यांनी शिवीगाळ करत नेताजी मोरे यांच्या शर्टाला धरून डोक्यात दगड घातला. यामध्ये नेताजी जखमी झाले. यानंतर नेताजी मोरे यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात जाऊन आपल्या भावाविरोधात फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून तानाजी विरोधात भारतीय न्याय संहिता 2023 BNS 115(2), 118(1), 351(2), 352 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.